हाय, हॅलो, नमस्कार सगळ्या माझ्या गोडताईंचं मनापासून स्वागत आहे आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा आहे ना व्हिडिओ वगैरे काही होणार नाही आहे, कारण माझी ना तब्येतच बरोबर नाही आहे, म्हणजे व्हिडिओ बनवू म्हणजे शक्यच नाही आहे. त्याच्यामुळे ना म्हटलं नकोच ते. त्याच्यामुळं आज एक छोटेसं एक 10-5 मिनटाचा किंवा 1-1.5 मिनटाचा व्हिडिओ बनवून टाकणार आहे मी. तर आत्ता आहे ना इथून पुढचे जे काही व्हिडिओ मी असा निर्णय घेतला आहे, म्हणजे याच्यात काही मिस्टर मला बोलले नाही की तू का जाय का काय कर म्हणून, पण मीच माझीच इच्छा झाली आहे किंवा मलाच वाटलं की आपण करू म्हणून. तर आता म्हणून इथून पुढे ना थोडे वेगळे व्हिडिओ येत जातील. तर ते कसे, तर जसं की मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की श्रेयांश म्हणजे जोपर्यंत मला मुलं नव्हते, श्रेयांश खुशी, तोपर्यंत मी दुसऱ्यांच्या शेतामध्ये कामाला जायचे. आणि जेव्हापासून खुशी झाली तेव्हापासून मग आत्तापर्यंत मी अजिबात कोणाच्याही घरच्याही नाही शेतामध्ये जातच नव्हते. आत्ता एवढ्यात जायला लागले. तर मग आणि घरी पण आता आहे ना खूप बोर होऊ राहिलं मला, कारण श्रेयांश शाळेत जाऊ राहिला, खुशी पण शाळेत जाऊ राहिली, तरी मला इतकं म्हणजे खूप बोर होऊ राहिलं आणि ना खूप आळस पण आल्यासारखं वाटतोय. कामात असा उत्साहात राहिला नाही मला. त्याच्यामुळं मग असं म्हटलं की आपण आहे ना जोपर्यंत मला वाटेल तोपर्यंत आहे ना मी ताई त्यांच्यासोबत म्हणजे जसं मी आधी दुसऱ्यांच्या शेतामध्ये कामाला जायचे तसंच मी आता दुसऱ्यांच्या शेतामध्ये ना कामाला जायचं आहे. म्हणजे रोजनी किंवा मग उक्त म्हणजे 5,000 रुपये किंवा मग 6,000 रुपये बिघा वावर घेत्या आणि ते निंदायचं किंवा मग कांदे लावायचे, असं कामं असतं त्याच्यावर जायचं. आणि काही म्हणजे तिथं खूप हाल आहे असं काही नाही, खूप मज्जा येते, कारण भरपूर बाया पण राहत्या आणि बायांमध्ये ना म्हणजे असं फ्री वाटतं थोडंसं. एकटं एकटं राहून आहे ना डोक्यामध्ये विचार किंवा मग असंच माणूस एवढं फ्रेश वाटत नाही. त्याच्यामुळं म्हटलं आता जायचं आहे. तर मग त्याच्यामुळं मग आज वडळीला जाऊन किराणा वगैरे घेऊन आली होती मी, कारण घरातलं तेल साखर संपली होती. मग दवाखान्यात पण गेलो होतो आणि तसंच किराणा पण घरून घेऊन आलो आहे. आणि ना मला झालं होतं ॲलर्जी, त्याच्यामुळं मला सर्दी झाली आहे. तर मला धुळीची ॲलर्जी आहे, त्याच्यामुळे ना मला सर्दी होते आणि ती खूप अवघड होऊन जाते. तर मला तेच झाले, ॲलर्जी झाली होती आणि आता मी गोळ्या खाल्ल्या आहे, पण तरी पण सर्दी आहे आणि ते डोकं खूप दुखू राहिलं माझं. त्याच्यामुळं मला आहे ना असं वाटतं मी खूप आजारी आहे. त्याच्यामुळं म्हटलं आता आहे ना कामालाच निघू आपण, कारण थोडंसं फ्रेश पण वाटतं. तर हेच छोटीशी अपडेट द्यायची होती, म्हटलं सांगून देऊ तुम्हाला. आणि इथून पुढचे ना थोडेफार जे शेतात व्हिडिओ शूट करेल मी, होईल जितके, तितकेच व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत जाणार आहे. कारण आहे ना, शेतात जायचं दुसरा एकही असं आहे की थोडीफार आपल्याला पण साईड इन्कम होत राहते, थोडेफार पैसे पण येतात घरात. आणि आमचं काही लई मोठं हे नाही आहे की मग मला मी घरीच बसून राहील आणि असं काही नाही आहे. तसे मिस्टर काही बोलले नाही तू जायच म्हणून, पण माझे मलाच असं वाटलं की जाऊ आता, कारण श्रेयांश पण शाळेत जातो, त्याच्यामुळे मी म्हटलं जाऊ, जोपर्यंत वाटेल की नाही आता नाही गेलं पाहिजे मग तेव्हा त्या दिवशी घरी थांबून घेईल. पण आता जोपर्यंत वाटतंय तोपर्यंत तरी जाणारच आहे मी. तर म्हणजे मग काहीतरी थोडंफार मिस्टरांना पण हातभार लागतो. तर हेच सांगायचं होतं. आणि शेतातले व्हिडिओ म्हणजे ना जास्त काही प्रोफेशनल राहणार नाही आहे, कारण तिथं कोणीच जास्त कोणालाच व्हिडिओविषयी माहिती नाही आहे. तर जसे व्हिडिओ घेता येतील मला मी तसेच टाकणार आहे आणि जे काही होत जाईल तेच दाखवत जाणार आहे. तर I hope तुम्हाला जर बघायला आवडणार असतील ते व्हिडिओ शेतांमधले तर नक्कीच मग चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करा. मला सांगा नक्की कमेंटमध्ये की बघायला आवडतील का नाही तुम्हाला शेतातले व्हिडिओ नवनवीन. दररोज एक नवीन शेत राहील, दररोज माणसं वेगळे राहत जातील, चेहरे वेगळे राहत जातील. तर चला, मला तर म्हणजे खूप आहे की मी कधी जाईल वावरात कामाला, कारण चांगलं वाटतं दुसऱ्यांबरोबर, म्हणजे सगळे 4, 7, 8, 10 बाहेर राहतात, त्याच्यामुळं खूप दिवस पण कळत नाही का कुठं जातो म्हणून. तर चला, I hope तुम्हाला आवडली असेल छोटासा हा व्हिडिओ. जर तुमची खरंच इच्छा असेल ना तुम्हाला बघायची की नवनवीन व्हिडिओ किंवा मग काय कामाला गेले मी काय नाही, तर त्याच्यासाठी नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा चॅनल. मी पुढच्या आता येणाऱ्या व्हिडिओमध्ये दाखवितच जाणार आहे. तर चला, बाय बाय, भेटूया उद्याच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.